सगळ्यांना रामराम, सलाम अलैकुम, जय भीम, जय शिवराय, जय मल्हार, जय बिरसा मुंडा, जय भगवान बाबा, जय बसवांना, भवतु सर्व मंगलम. एवढं सगळं म्हटल्याशिवाय आपला महाराष्ट्र पूर्ण होत नाही आणि आपलं भारताचं संविधानही पूर्ण होत नाही. भारताच्या संविधानाला या महाराष्ट्रातील संत आणि समाज सुधारकांना, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करून आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, माजी आमदार आणि भावी आमदार रमेश आप्पा थोरात यांच्या प्रचाराच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले देशाचे नेते, ज्यांनी सबंध महाराष्ट्र सध्या मागच्या पंधरा दिवसामध्ये हलवून सोडलाय, पायाला भिंगरी लावली आहे आणि या महाराष्ट्रातला संकटातून बाहेर काढण्यासाठी अहोरात्र लढणाऱ्या आदरणीय पवार साहेबांना त्रिवार अभिवादन करतो आणि मानाचा मुजरा करतो. मित्रांनो, जे बोललं गेलंय त्याच्यावर मी बोलणार नाही, रिपिटेशन एकाही मुद्द्याचं करणार नाही. उद्या इथे एक हॉल बांधलाय, दीड हजार लोकांची सभा अनाजी पंताची होणार आहे, त्याच्यावर मी आजच बोलून घेतो. इथे आता लोक किती जमल्यात मला आप्पा विचारत होत्या किती लोक असतील, इथे नजर पुरत नाही एवढी लोक आहे. अख्खा दौंड तालुका इथे लोटलाय, मोठा जनसागर लोटला इथे. उद्या इथे दीड हजाराची सभा होणार आहे. हे मी म्हणत नाही, तो हॉल सांगतोय. आणि सभा होणार आहे महाराष्ट्राच्या आधुनिक अनाजी पंताची. तो अनाजी पंत उद्या काय बोलणार आहे मला आज माहिती असल्यामुळं त्याची उत्तरं आजच देऊन टाकतो. तो येणार आहे, तो तुम्हाला म्हणणार आहे बटेंगे तो कटेंगे. याच अनाजी पंताची जरा क्रोनॉलॉजी सांगतो मित्रांनो. पवार साहेब साठ वर्ष या राज्यामध्ये आणि देशामध्ये का काम करतायत, पवार साहेबांचा संघर्ष कोणाशी आहे नेमका, हे समजल्याशिवाय आपल्याला ही लढाई कळत नाही मित्रांनो. ही लढाई आचार्य गौतम बुद्धांपासून सुरू झालेली लढाई, जेव्हा आमचे संत नामदेव महाराज म्हणाले आम्हा सापडले वर्म करू भागवत धर्म, असं जेव्हा नामदेव महाराज म्हणाले आणि महानुभाव पंथाचे चक्रधर स्वामी म्हणाले आम्ही जातीवर्ण व्यवस्था नाकारतो, कर्मकांड नाकारतो, तेव्हा त्या बाराव्या शतकापासून लढाई सुरू झाली मित्रांनो, ती पवार साहेबांच्या पर्यंत सुरू आहे.
आपल्या सगळ्या संतांचा इतिहास काढा. मी अनाजी पंत म्हणलोय, देवेंद्र फडणवीसांचा माझा काय बांधाला बांध नाही, पण लढाई अनाजी पंताशी आहे याचं कारण इतिहासात आहे मित्रांनो. आपल्या सगळ्या संतांना, आपल्या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या आई वडिलांना देहांत प्रायचित्त घ्यायला लावणारे लोक कोण होते? आमच्या सावतामाळीला छळणारे कोण होते? आमच्या चोखोबाला मंदिर प्रवेश नाकारणारे कोण होते? आमच्या सगळ्या संतांना छळणारे कोण होते? जगद्गुरु तुकाराम महाराजांची गाथा इंद्रायणीत बुडवणारे कोण होते? आमच्या छत्रपती शिवाजी राजांच्या राज्याभिषेकाला तुम्ही राजपुत्र नाही असं म्हणून विरोध करणारे कोण होते? आमच्या छत्रपती संभाजी राजांच्या काळामध्ये संभाजी राजांना छळणारे, त्यांना त्रास देणारे कोण होते? नव्हे नव्हे, त्याच्यानंतर त्याच्यानंतर आमचा भारताचा स्वातंत्र्य लढा चालू असताना आमच्या कोल्हापूरच्या शाहू महाराजांना नाकारणारे कोण होते? शूद्र म्हणणारे कोण होते? आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अगोदर क्रांती सूर्य महात्मा फुल्यांना दरोडेखोर पाठवणारे, मारेकरी पाठवणारे कोण होते? ज्यांनी मुलींच्यासाठी शाळा काढली, महिलांसाठी शिक्षणाची द्वारं उघडली, त्या आमच्या सावित्रीबाईंच्या अंगावर चिखल फेकणारे कोण होते? दगड मारणारे कोण होते? अपमान करणारे कोण होते? त्याच्यानंतर आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना धर्मांतर करायला लावणारे कोण होते, ज्यांना बौद्ध धर्म स्वीकारावा लागला? त्याच्यानंतर ज्या या देशासाठी उघडा हिंडला, अहोरात्र हिंडला, ब्रिटिशाशी झुंजला, त्या आमच्या राष्ट्रपिता महात्मा गांधींचा खून करणारे कोण होते? नव्हे नव्हे, अलीकडच्या काळामध्ये आमचे समाज सुधारक डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, कॉम्रेड गोविंद पानसरे, कलबुर्गी यांचा खून कुणी केला? मुस्लिमांनी केला काय? आमच्या दोन मराठी माणसांचे आज ज्यांचा स्मृती दिन आहे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षावर पन्नास खोक्यांचा दरोडा टाकणारे कोण होते? त्याच्यानंतर एक वर्षांनी आमच्या मराठी माणसाने, आमच्या पवार साहेबांनी स्वतःचा पक्ष कायम काढला होता. त्या पूर्वी यस काँग्रेस होता, काँग्रेस होती, नंतर पवार साहेबांनी आता स्वतःच्या हिमतीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काढला. त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर दरोडा टाकणारे कोण होते? मित्रांनो, ही लढाई फार मोठी आहे. दोन हजार चौदा साली या महाराष्ट्रावर कर्ज होतं चोपन्न हजार कोटी. आता दोन हजार चोवीस ला महाराष्ट्रावर कर्ज आहे नऊ लाख कोटी. या देशावर कर्ज किती होतं दोन हजार चौदा ला? त्याच्या चार पट वाढलं. आज आपल्या भारतावर कर्ज आहे दोनशे वीस लाख कोटी. देशाचे दोनशे वीस लाख कोटी, राज्याचे नऊ लाख कोटी, भागिले तुम्ही.
एवढं कर्ज तुमच्या बोकांडी आहे. तो तडीपार असलेला आपल्या देशाचं दुर्दैव, ज्या खुर्चीवर सरदार पटेल बसले होते त्या गृहमंत्री पदाच्या खुर्चीवर बसलेला, ज्याचे हात दंगलीतल्या रक्ताने आजही माखलेले आहेत, त्या अमित शहाने महाराष्ट्रात येऊन आमच्या दैवताला विचारावं महाराष्ट्रासाठी काय केलं, तरी आमचं रक्त पिसळणार नाही का? आम्ही खवळणार की नाही? अमित शहा, पवार साहेबांनी काय केलंय ते लिहायचं असेल ना, दोन चार खंड असलेले ग्रंथ भरतील. खंड. पवार साहेबांना कुठं कोर्टात आरोपी म्हणून राहावं लागलं नाही. पवार साहेबांनी काय केलं हे सांगायचं म्हणलं तर तास दोन तास लागतील मित्रांनो, पण ठळक काम मी तुम्हाला सांगितलीच पाहिजेत, कारण उद्याचा अनाजी पंत इथे येणार आहे आणि कदाचित साहेबांना काहीतरी म्हणल, पण नाही म्हणणार. भाजपचं ठरलंय, आठ दिवस झाले साहेबांच्यावर काही बोलायचंच नाही. अहो या देशाचा प्रधानमंत्री प्रधानमंत्री देशाचा बारामतीत एकदा पूर्वी आला तेव्हा म्हणला साहेबांच्या बोटाला धरून मी राजकारण शिकलोय. आणि तोच प्रधानमंत्री आता लोकसभेला साहेबांच्या बद्दल बरळून गेला. जेव्हा दणका बसला लोकसभेला तेव्हा आता शहाणा झाला. महाराष्ट्रातली सभाच त्यांची कुणी मागा ना. मला वाटलं राहुल कुल दौंडमध्ये मोदीची सभा घेतील, मला वाटलं निदान मोदीची नाही तर निदान अमित शहाची घेतील, त्याची बी नाही जाऊ द्या. मला वाटलं त्या किरीट सोमय्याची घेतील, पण किरीट सोमय्याची सुद्धा नाही घेतली. अनाजी पंत आणला, कारण यांचे मालक अनाजी पंत आहे. राहुल कुल, तुमच्याशी आमचं काही वैयक्तिक भांडण नाही, तुमचा आमचा बांधाला बांध नाही, पण हा दौंड तालुका स्वर्गीय मधुकाका शितोळे असतील, स्वर्गीय सुभाषांना कुल असतील, हे धर्मांध विचाराचे नव्हते, जातीवादी विचाराचे नव्हते. त्यांच्या विचाराशी तुम्ही गद्दारी केली आणि या दौंड तालुक्यामध्ये आर एस एस नावाचे विषारी विचार तुम्ही या दौंड तालुक्यात आणले. आमची तरुणाई, आमची तरुणाई, आमची पुढची पिढी, आमची अठरा ते पंचवीस वयोगटातले तरुण बौद्धिक दृष्ट्या नासवण्याचं काम राहुल कुल तुम्ही करताय, म्हणून आम्ही स्वस्थ बसणार नाही, म्हणून तुमचा पराभव आम्हाला करायचा आहे. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? अरे दोन हजार चौदा साली बघा, महाराष्ट्र दरडोई उत्पन्नामध्ये आघाडीवर होता, महाराष्ट्र जीएसटी मध्ये आघाडीवर होता, महाराष्ट्र शिक्षणामध्ये आघाडीवर होता, महाराष्ट्र फलोत्पादनामध्ये आघाडीवर होता, महाराष्ट्र अन्नधान्यामध्ये आघाडीवर होता, महाराष्ट्र सुरक्षेच्या दृष्टीने चांगला होता. त्यावेळेस लोक म्हणायची महाराष्ट्राचा काय युपी बिहार करायचा का? अहो आता युपी बिहारला बदनाम करू नका.
उद्याचा अनाजी पंत सांगेल सगळं चांगलं आहे, पण देशाचं गृह खात्याचा रिपोर्ट सांगतोय महाराष्ट्राचा क्राईम रेट वाढलाय, महाराष्ट्र गुन्हेगारांचं राज्य झालंय. ज्या लाडक्या बहिणीवरून बोललं जातं, लाडकी बहीण आठवली लोकसभेत बसला दणका म्हणून लाडकी बहीण आणली. त्या लाडक्या बहिणीच्या निमित्ताने मी सांगतो मित्रांनो, ती लाडकी बहीण ज्या खात्यातून निर्माण झाली, ज्या खात्यामार्फत सुरू केली, ते महिला बाल कल्याण खातं आदरणीय शरद पवार साहेबांनी सुरू केले. महिला आयोग साहेबांनी सुरू केलंय, महिला आर्थिक विकास महामंडळ साहेबांनी सुरू केलंय. महिलांना किती वेळ आहे तुम्हाला? काय येतं साहेबांना? तीन मिनिटं घेतो, तीन मिनिटं घेतो, तीन मिनिटं घेतो फक्त आणि संपवतो. आदरणीय साहेबांना पुढे जायचंय म्हणून, पण साहेबांच्या परवानगीनेच मी उठलोय. साहेबांनीच मला प्रदेश प्रवक्ता केला. एका खेडेगावातला, शिंदेवाडी सारख्या गावातला पोरगा, ज्याला कसली राजकीय भविष्य नाही, त्याला स्टार प्रचारक साहेबांनी केलाय. मित्रांनो, मी महाराष्ट्राची अधोगती सांगत होतो, अधोगती सांगत होतो. साहेब साठ वर्ष का लढतायत? कारण महाराष्ट्राचं आता इतकी अधोगती झालेली आहे. महाराष्ट्र रसातळाला गेलाय. शेतकऱ्यांची बहात्तर हजार कोटीची कर्जमाफी असो, अल्पसंख्याकांसाठी अल्पसंख्याक मंत्रालय निर्माण करण्याचं काम असो, माजी सैनिकांसाठी माजी सैनिक कल्याण खातं निर्माण करण्याचं काम असो, ज्या आरक्षणावर बोललं जातंय सध्या, त्या आरक्षणाच्या मुद्द्यावर सांगतो आणि मी थांबतो. दोन हजार एकोणीसला याच अनाजी पंतांनी विधानसभेच्या तोंडावर त्या आमच्या हवेली तालुक्यामध्ये, शिरूर तालुक्यामध्ये कोरेगाव भीमाला दंगल घडवली. दलितांना सांगितलं मराठा तुमचा शत्रू आहे, मराठ्यांना सांगितलं दलित तुमचा शत्रू आहे. जमलं नाही, टिकलं नाही. साहेबांनी दणका दिला, महाविकास आघाडी निर्माण झाली. हे गेले घरी आणि नंतर म्हणले मी पुन्हा आलो, पण दोन पक्ष फोडून आलो. इतका अहंकार, इतकी मस्ती, आणि तीच मस्ती, तोच अहंकार आणि तेच खुनशी राजकारण दौंड तालुक्यात आमदार करतोय. मित्रांनो, आपल्याला या निमित्ताने एक लक्षात ठेवा, महाराष्ट्र आता आपल्याला जो काय बदलायचा आहे, साहेबांनी लोकसभा संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी सांगितलं हे सरकार बदलायचे, बारामतीतून आवाज टाकला आणि महाराष्ट्र पिंजायला सुरुवात केली. आदरणीय साहेबांची कामं प्रचंड आहेत, खूप काही सांगता येईल. लाडक्या बहिणीच्या निमित्ताने सांगतो थोडंसं, दोन मिनिटांनी बसतो खाली. ही लाडकी बहीण म्हणजे काय आहे माहितीये का तुम्हाला? काय काय लोक देवळात जात्यात, सगळेच भक्त काय प्रामाणिक नसतात, एखादा लबाड असतो आणि तो काय करतो माहितीये का, शंभरची नोट टाकतो आणि पाचशेची उचलतो.
तसा प्रकार लाडक्या बहिणीचा झालेला आहे. तुमचं घेऊन तुम्हाला ववाळले, दीड हजार रुपये दिले, स्टॅम्प शंभर रुपयाचा रद्द केला, पाचशे रुपयाचं अग्रीमेंट सुरू केलं, महागाई वाढवली, डाळ वाढवली, खोबरं सगळं वाढवलं, तुमच्याकडून वसुली केव्हाच झालेली आहे. मित्रांनो, आता पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या तेवीस तारखेला महाविकास आघाडीचं बहुमत शंभर टक्के निर्माण होणार आहे. मी महाराष्ट्र फिरून आलोय, महाराष्ट्राने सांगितलंय महायुतीला घरी पाठवायचं, महाविकास आघाडीचं सरकार आणायचं. उद्याचा मुख्यमंत्री आदरणीय पवार साहेब ठरवणार आहेत. मित्रांनो, लक्षात ठेवा. मित्रांनो, एक घोषणा देतो आणि थांबतो. मी म्हणेल नोव्हेंबर वीस. काय म्हणेल मी? नोव्हेंबर वीस. तुम्ही म्हणायचे हद्दपार फडणवीस. नोव्हेंबर वीस, नोव्हेंबर वीस, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. आणि म्हणून साहेबांचे हात बळकट करण्यासाठी, उद्धव ठाकरेंचे हात बळकट करण्यासाठी, राहुल गांधींचे हात बळकट करण्यासाठी लोकनेते रमेश आप्पा थोरात यांच्या समोरचं तीन नंबरचं बटन दाबून आदरणीय आप्पांना विधानसभेत पाठवायचंय.